श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. प्रिय प्रेमळ भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. देव आज तुमच्या समोर येऊन तुमच्याशी संवाद साधत आहे. त्याकरिता देवांचा हा मौल्यवान संदेश गमावू नका. जर तुम्ही देवांचा हा मौल्यवान संदेश गमावाल तर ही तुमची सर्वात मोठी चूक असेल. त्यामुळे आजचा हा मामांचा संदेश अजिबात दुर्लक्ष करू नका. तुम्हाला आज जितका वेळ आहे तितका वेळ हा संदेश नक्की ऐका आणि जर तुम्हाला देवांचा आशीर्वाद आणि देवी चमत्कार पाहायचे असतील तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये टाईप करा श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. प्रेमळ भक्तांनो, देव तुमच्यावर लक्ष ठेवत आहेत आणि तुमच्या छोट्या आणि दैनिक जीवनात तुम्हाला साथ देत आहेत. ते तुम्हाला तुमच्या ध्येय आणि आकांक्षांसाठी देव स्वतः काम करीत आहेत, तुम्हाला प्रोत्साहित करीत आहेत. कारण यश आणि पूर्णपणे सुख तुमच्या पुढेच आहे. तुमचे नाव त्यामध्ये पूर्णपणे आहे असे सांगण्यात येत आहे. देव म्हणतात, जर हा संदेश तुला प्राप्त झाला असेल तर हा संदेश पूर्ण ऐकूनच पुढे जा किंवा तुझ्याकडे मर्यादित असलेला वेळ हा संदेश ऐकण्यासाठी दे. नक्कीच तुझे चांगले दिवस या क्षणांपासून सुरू होतील. तू चांगले होशील, करे खरे प्रेम तुला सापडेल आणि पैसा तुला आणि तुझ्या कुटुंबाला पूर्णपणे येईल आणि देवांचा आशीर्वाद देखील भेटून जाईल. देव म्हणतात, तुम्ही तयार आहात का एक नया नव्या यशासाठी? तुम्ही सज्ज असाल तर आत्ताच कमेंट करा होय. देव तुम्हाला पूर्णपणे सज्ज होण्याकरिता सांगित आहेत. पुनर्स्थापनेसाठी सज्ज व्हा. देव म्हणतात, तुम्हाला ही समस्या खूप दिवसांपासून होती, पण आज तो दिवस अचानक दूर होऊ शकतो. तुमच्यावर तुम्ही गर्दीत वेगळे व्हावे अशी कोणाची इच्छा आहे? तुम्ही इतके अक्षित व्हावे की तुमच्या सभोवतालचे सर्व लोक तु तुमच्यावर त्यांचा चांगुलपणा पाहून शकतील. म्हणून उभे राहा, विश्वास ठेवा, आशा ठेवा आणि त्याचे वचन घोषित करीत राहा, कारण आशीर्वाद आणि देवांची कृपा तुमच्या वाटेला पूर्णपणे आता येत आहे. जर तुमचा देवांवर विश्वास असेल तर हा व्हिडिओ वगळू नका. प्रतीक्षा आता संपली आहे. काहीतरी अद्भुत तुमच्यासाठी येत आहे. तुमचे कंपन वाढवा आणि ते पाहू द्या.
देवांचे आशीर्वाद मार्गी लागतील. तुम्हाला पूर्णपणे देव आता आशीर्वाद देतील. संसाधने आणि पद्धती पाठवतील ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. तीच परिस्थिती आता तुमची बदलून जाईल. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, या क्षणापासून तुझे संपूर्ण आयुष्य बदलणार आहे, त्यामुळे मला आज दुर्लक्ष करू नको. मामा आज तुमच्या समोर येऊन तुमच्याशी संवाद साधत आहे, त्यामुळे देवांचा हा दिव्य संदेश पूर्णपणे दुर्लक्ष करू नका. बाळू मामा म्हणतात, विश्वास ठेवा, मी तुमच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवलो आहे. तुम्ही कुठे आहात आणि तुम्ही कुठे चालला आहेत हे मला माहीत आहे. त्या कधीही बदलणार नाहीत असे दिसते. त्या गोष्टी वाढवा. तुम्ही तयार राहा. पूर्णपणे तुमचे आयुष्य आता मी बदलणार आहे. एक नवीन दिवस मी तुम्हाला मागे ठेवलेल्या पूर्णपणे मामांवर तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे. लक्षात ठेवा, देव पूर्णपणे तुम्हाला आशीर्वाद देत असतात. देव म्हणत आहे, तुमचे भविष्य त्याच्याशी जोडले आहे जिथे तुम्हाला आनंद मिळतो. देव म्हणत आहेत, मी आता पूर्णपणे तुमच्या जीवनात आनंदी तुम्हाला करणार आहे. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, तुला चिंता करण्याची गरज नाही. देवांकडून तुम्हाला भरपूर आशीर्वाद आज नक्कीच प्राप्त होतील. देव म्हणत आहेत, पहिली दुर्मिळ गोष्ट म्हणजे खऱ्या भक्तीमध्ये हरवून जाणे आणि दुसरी दुर्मिळ गोष्ट म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या मनातील वैज्ञानिक शोध, कोणतीही निर्मिती, धार्मिक वेदांचे साधे स्पष्टीकरण किंवा जे सामाजिक बदल घडवून आणू शकतात अशी भावना असणारी माझी प्रेमळ भक्त भाग्यवान आहे, ज्यांना जीवनातील प्रत्येक सुख सुविधा मिळतात. आणि तिसरी दुर्मिळ गोष्ट म्हणजे विश्वासाची अनंत रहस्य जाणून घेण्याची शक्ती. मी या तीन दुर्मिळ गोष्टी फक्त माझ्या अत्यंत कर्तबगार प्रेमळ भक्तांना सांगित आहे सांगत आहे, कारण मी हे काम पूर्णपणे तुमच्यासाठी करीत आहे. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्तांनो, माझ्याकडे तुम्हाला देण्याकरिता भरपूर काही आहे, मात्र ते तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला माझ्यावर प्रयत्न ठेवून निस्वार्थ मनाने पूर्णपणे माझी भक्ती करायची आहे आणि तुम्हाला संघर्ष करी करायचे आहे.
प्रेमळ भक्तांनो, अशा कोणत्याही पाच लोकांना हा संदेश शेअर करा जे देवांना पूर्णपणे मानतात. हा दैवी संदेश कदाचित तुमच्या या छोट्याशा प्रयत्नाने कुणाला तरी मदत होईल. शक्य असेल तर हे नक्कीच करा. देव म्हणत आहेत, कलियुगात बहुतेक लोक भक्ती फक्त त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी करतात, पण ज्याला खरी भक्ती किंवा निस्वार्थ भक्ती दिली जाते तो सर्वोत्तम असतो हे विश्व. कारण संपत्ती आणि संपत समृद्धी हा केवळ एक सामान्य कचरा आहे जो देवाला दिलेला आहे. माझ्या प्रेमळ भक्ता, तुला खरी भक्ती मिळाली आहे. माझा हा दैवी अलौकिक संदेश या क्षणी तुझ्या डोळ्यासमोर असेल तर हा योगायोग नाही. माझा हा संदेश आता तुझ्यापर्यंत पोहोचावा ही माझी इच्छा आहे. माझ्या प्रिय, उद्या सकाळी तुला असे काही ऐकायला मिळेल की तुझ्या मनातील सर्व शंका दूर होईल. तुला धक्का बसेल. तू नवीन काहीतरी हंगामात प्रवेश करणार आहेस. तुझ्या आयुष्याचा टप्पा लवकरच तुझ्यासाठी काही नरवाज दर नवीन दरवाजे उघडणार आहेत. तुला आयुष्यात जरा जास्त पूर्णपणे आरामदायी वाटेल, पण काही गोष्टी तू अचानक करशील आणि तू त्या सहज माध्य पूर्णपणे साध्य करशील. होय माझ्या प्रेमळ भक्ता, तू काहीतरी साध्य करशील जे तू आजपर्यंत कधीच अपेक्षा केली नव्हती. तुला सुख मिळेल, समृद्धी तुझ्या घरात येईल, तुझी वैयक्तिक नाती मधु मधुर होतील, तू अनेक चांगल्या गोष्टी करू शकशील, अनेक चांगल्या गोष्टी तुझ्याकडूनच ऐक ऐकायला मिळतील. आनंद असेल, आनंदाने भरून जाशील. तुला दैवी ऊर्जा देखील प्राप्त होत आहे, कारण ते साध्य करण्यासाठी तू अत्यंत प्रामाणिकपणे माझी भक्ती आणि कार्य केलं आहेस. तुझा स्वतःवर आणि देवांवर विश्वास असल्यास हा दैवी संदेश आत्ताच ऐकण्यासाठी अजून काही वेळ दे. प्रेमळ भक्तांनो, दैवी संदेश हा तुमच्या प पुढे आला असेल तर याकडे दुर्लक्ष करू नका. कदाचित दैवी संदेशाद्वारे तुम्हाला देव काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. देव म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्ता, तुझ्या आयुष्यात खूप सकारात्मक ऊर्जा आणि पैसा येणार आहे. तू जे काही लिहिले ते आज तुझ्या आयुष्यात नक्कीच तुझ्या इच्छा पूर्ण होतील. अशी एक व्यक्ती आहे जिची जिची तू वाट पाहत होतास, ती प्रतीक्षा आता संपेल आणि ती व्यक्ती तुझ्या समोर असेल. पैशाचा प्रवाह जीवनातील पाण्याचा प्रवाहासारखा असेल. पुढील प्रमाणे तुझे आयुष्य सुधरून जाईल. त्याप्रमाणे आज तुला संदेश शेवट ऐकायचा आहे.
आता लोकांना आकर्षित करण्याची क्षमता तू सहज बदलशील. तू स्वभावाने खेळकर होशील. तू खूप हसशील आणि इतरांनाही हसवशील. असे होईल जणू काही सर्व तुझ्या हातात असेल. जसे चुंबक सर्व काही स्वतःकडे खेचते, तू पैसा, ऊर्जा आणि आनंद स्वतः तुझ्या आयुष्यात खेचून घेशील. तू स्वतः जीवनात अधिक सकारात्मक गोष्टी करशील आणि लोकांना तेच करायला सांगशील. तुझी प्रतिभा वाढेल, तुझी आंतरिक शांती वाढेल, तू लोक स्वतः दैवी ऊर्जेने परिपूर्ण व्हाल. सर्व काही खूप चांगले होणार आहे. हे सर्व काही देवांनी तुमच्यासाठी केले आहे, त्यामुळे देवांना धन्यवाद द्यायला विसरू नका. माझ्या प्रेमळ भक्ता, यावेळी तू वास्तवापासून थोडे दूर आहेस. तुझ्या मनात विचार निर्माण होत आहे जे सकारात्मक आहे. तू तुझ्या समोरच्या व्यक्तीवर विश्वास ठेवत आहेस, पण तुला सुद्धा असे वाटते की हे सर्व परमात्मा आहे, पण काहीतरी आहे जे अस्वस्थ आहे. तू सामान्य गोष्टींपेक्षा थोडासा विचार करीत आहेस. तू देवी भावनेने काहीतरी करीत आहेस. तुला अनेक गोष्टी करायच्या आहेत. तुझ्या घरात खूप काही तुला ऐकायचे आहे, पण तुझा तसं काही देखील होत नाही. तुझ्या आजूबाजूची प्रत्येक व्यक्ती जेव्हा कधी या वाईट प्रसंगात अडकतात तेव्हा सगळ्यात आधी तू त्यांची मदत करतात करतोस आणि त्याच प्रकारे त्यांची ढाल बनून त्यांचा आधार देतोस. तू त्यांना खूप मदत मदत करतोस, त्यांची स्वप्ने पूर्ण करीत आहेस. त्यामुळे तुला आता घाबरण्याची आणि चिंता करण्याची अजिबात गरज नाही. माझ्या प्रेमळ भक्ता, जर तुझा माझ्यावरती अटूट विश्वास असेल तर कृपया आजच्या दिव्य संदेशाला लाईक कर आणि चॅनलला सबस्क्राईब कर. माझा दैवी आशीर्वाद तुला भेटून जाईल. यावेळी तू का घाबरत आहेस? तुला घाबरण्याची अजिबात गरज नाही माझ्या प्रेमळ भक्ता. चिंता, दुःख, गरिबी, दारिद्र्य समद काही जळून जाईल. विश्वास ठेव, मी प्रत्यक्ष तुझाच आहे आणि तुझाच असणार. माझ्यावरती एकदा विश्वास ठेव, मी तुझा आहे. मी तुला कधीही दुखी करणार नाही. प्रेमळ भक्तांनो, देवांचा दैवी आशीर्वाद जर तुम्हाला प्राप्त करायचा असेल तर आत्ताच टाईप करा, होय मला देवांचा दैवी आशीर्वाद प्राप्त करायचा आहे, असं टाईप करा. देव म्हणत आहे तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी आता येत आहे. तुमचं आयुष्य पूर्णत्व आता बदलत आहे. चिंता, दुःख आता संपतील. आयुष्य चांगल्या पद्धतीने बदलून जाईल. आता चिंता करणं पूर्णत्व सोडा आणि माझ्यावरती विश्वास ठेवा. मी तुमच्या सदैव पाठीशी राहील. माझ्या प्रेमळ मुळा, मला माहीत आहे तू प्रत्यक्ष खूप वेळा अडचणीत आला आहेस, मात्र तुला आता प्रत्येक अडचणींना सामोरे जाण्यासाठी मी प्रत्यक्ष मदत करेल. त्यामुळे माझ्यावरती तू पूर्णपणे विश्वास ठेव, मी तुला कधीही दुखी करणार नाही.
देवांवरती तुम्हाला जर विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा दैवी संदेश इतर मामांच्या भक्तांकडे देखील जरूर शेअर करा, जेणेकरून देवांचा मोठा चमत्कारिक आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊन जाईल. प्रेमळ भक्तांनो, देव आज तुम्हाला म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्ता, तुला सतत साथ देत असते, कारण तू तुझ्या देवांवर पूर्णपणे विश्वास ठेवतो तो, त्यामुळे देव तुला प्रत्यक्ष साथ देत असतात. तुझ्या यशाचा वेग आकर्षित केला आहे हे आयुष्यभर लक्षात ठेव. तू क्षणभरही एकटे नाही नाही आहेस. तुझ्या डोळ्यात असलेले स्वप्न नक्की मी पूर्ण करील. आता फक्त तुला माझ्यावरती विश्वास ठेवायचा आहे. तुला कोणत्याही संकटांना सामोरे आता जावे लागणार नाही आणि तुझा पराभवही होणार नाही. तू ज्याची कल्पना केला नाहीस त्यात तुला यशाचा आनंद दिसेल. आता तुला आनंद दिसेल, तुला शांती मिळेल, तुला सम समृद्धी आणि अंतरंग प्राप्त होईल. माझ्या प्रेमळ भक्ता, तुझे जीवन भरून आनंदाने जाईल. तू कोणताही मार्ग निवडलास तो मार्ग तुझ्या गंतव्यानुसार घेऊन जाईल तुला पूर्णपणे तुझ्या यशाच्या शिखरावर. जर तू इतरांच्या सुखाचा विचार करत असशील तर तू नेहमीच इतरांचा विचार केला आहेस, म्हणूनच आता तुझा देव तुम्हाला शक्ती तुमच्या पूर्णपणे देव तुम्हाला शक्ती देत आहे. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, माझ्या वरती विश्वास ठेव आणि खऱ्या मनाने स्मरण कर. माझ्या प्रिय बाळा, तुझे कोणाचेही शरण नाही, कोणीतरी आहे ज्याला द्यायचे आहे. तुम्ही कोणीतरी तुमच्या मनात कोणीतरी सतत दूर कुठेतरी बसून तुम्हाला जाणवत असते. कधी कधी त्याचा थेट संबंध असाधारण घटनांशी असतो. अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यात अचानक आता घडतील ज्याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही की ते कामे कसे घडले. काळजी करू नका, मनात कुठलीही पूर्णपणे द्विधा मनस्थिती ठेवू नका. तुम्हीच तुमचे देवांवर विश्वास ठेवायला पाहिजे. तुम्ही स्वतःच तुमचे नशीब विश्वाशी जोडलेली आहे. तुम्ही खूप दिवसांपासून कशाची तरी वाट पाहत आहात. तुमची ती प्रतीक्षा संपत असल्याने आज तुम्हाला हा संदेश मिळाला आहे. लवकरच संकट संपणार आहेत. प्रेमळ भक्तांनो, कृपया समजून घ्या, परिस्थिती अचानक बदलत आहे आणि ती तुमच्यानुसार पूर्णपणे बनत आहे. जसे पाणी कुठेतरी पडले की ते स्वतःचा मार्ग शोधतात, पाण्याला दिशा दाखवण्याची गरज नाही. त्याचप्रमाणे तुमचे जीवन जेव्हा जेव्हा तुम्हाला कोणत्याही आव्हानांना सामोरे जावे लागते तेव्हा ते देखील असते. तुम्ही प तुम्हाला पूर्णपणे आता देवांवरती विश्वास ठेवण्याची गरज आहे. माझ्या प्रेमळ भक्ता, तुझ्या आयुष्यात काहीतरी मोठी वस्तू प्रवेश करणार आहे. एक ऊर्जा जी तुला सतत गोंधळात टाकत होती आता ती पूर्णपणे नष्ट होणार आहे. एक व्यक्ती जी तुम्हाला सतत गोंधळात टाकत होते, जे काम तयार करताना रखडले होते, ते तुमच्या आयुष्यापासून खूप दूर जाणार आहे. अचानक तुमचे ते का पूर्णपणे कार्य पूर्ण होणार ज्याची तुम्ही कधी अपेक्षा केली नसतील. शून्य अंकाने लिहिलेल्या सर्व नकारात्मक गोष्टी दूर होणार आहेत. तुमचे जीवन एक शुभ आणि दैवी माहिती गोळा पूर्णपणे तुमच्यासाठी देवाने केली आहे. त्यामुळे मामांवरती अटूट विश्वास असू द्या आणि पुढे चालत राहा. प्रेमळ भक्तांनो, लक्षात असू द्या, मामा प्रत्येक आपल्या भक्तांना मायेसारखं सांभाळत असतात. देव प्रत्येक भक्ताला प्रेम करीत असतात. त्यामुळे देवांवरती विश्वास ठेवा आणि पुढे पाऊल टाकत चला. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, एक देव देवी ऊर्जेशी आता तू जोडत आहे जी तुला सतत मार्गदर्शन करीत राहील. या संदेशात जे काही आहे ते सत्य आहे, म्हणून हे पूर्ण एक. माझ्या प्रेमळ भक्ता, ज्यांना माझा हा देवी संदेश आवडला असेल त्यांनी कमेंट करा, होय मला देव तुमचा संदेश आवडला आहे. त्यांच्या सर्व इच्छेनुसार प्रत्येक घटना घडेल. देव म्हणतात, मी स्वतः तुमचे चांगले करील. पूर्णपणे माझे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहतील. आज मी तुम्हाला या देवी संदेशाद्वारे सांगत आहे, कारण हा संदेश तुमच्या जीवनाशी निगडीत आहे. काही लोक असे आहेत जे त्यांच्या सर्वस्वासह तुमच्या मागे पडले आहेत. माझ्या प्रेमळ भक्ता, जर तुझा माझ्यावरती विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओ लाईक कर आणि चॅनलला सबस्क्राईब कर. कधी कधी तू तुझ्या यशाच्या खूप पुढे जातो. तुझ्या यशामुळे लोक तुझा राग आणि दोष करू लागतात. तुझ्या यशामुळे त्यांना तुझा अत्यंत हेवा वाटू लागतो. होय, हा देखील तुझ्या यशाचा एक मूल्य मंत्र आहे ज्यामुळे लोक तुला पूर्णपणे नापसंत करू लागतात. आज देव हे सर्व सांगणार आहेत. तुमच्या यशामुळे अनेकांना तुमचा हेवा वाटू लागला आहे, पण तुम्ही कोणतीही भीती न बाळगता तुमच्या यशाकडे वेगाने वाटचाल करत चला. लवकरच तुमच्या हृदयात एक नवीन ऊर्जा प्रवेश करणार आहे. ही सकारात्मक ऊर्जा तुम्हाला पुन्हा तरुण बनवेल, तुम्हाला तरुण विचार आणि व्यक्तिमत्व देईल, कारण ही ऊर्जा प्रेमाची आहे. प्रेमळ भक्तांनो, स्वतःवर प्रेम करायला विसरला आहे, पूर्णपणे तुम्ही विसरला आहात. देव पाहतात तुम्ही स्वतःला विसरण्याचा प्रयत्न करीत आहात, हे पूर्णपणे देवांना ठाऊक आहे. तुम्ही हे कधीच विसरू नका. स्वतःला मोकळे करा. या मोकळ्या आकाशात उग पूर्णपणे उडण्यासाठी स्वतःला तयार करा. स्वातंत्र्य तुमची किंमत आहे का तुम्ही विसरत आहात आणि हीच तुमची ओळख आहे.
प्रेमाचा अर्थ, जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीवर प्रेम करता तेव्हा तो काळ तुमच्या आयुष्यातील सर्व सर्वोत्तम असतो. कधी कधी वेळ शंभर टक्के असते, मात्र तुमचा पूर्णपणे संघर्ष एक टक्का असतो. याच कारणामुळे तुम्हाला यश मिळता मिळता राहून जातं. देव म्हणतात, तुमचा आत्मविश्वास आता नक्की वाढेल. यावेळेस तुम्हाला स्वतःचा गाभा समजतो. तुम्ही स्वतःवर प्रेम करा. तुम्हाला माझ्यावर देखील पूर्णपणे विश्वास ठेवण्याची गरज आहे. देव तुमची प्रत्यक्ष काळजी करीत आहेत. देवांवरती विश्वास ठेवा. देव म्हणतात, तुमच्या आयुष्यात पुन्हा मी पूर्णपणे आनंद पाठवणार आहे, त्यासाठी सज्ज राहा. प्रेमळ भक्तांनो, तुमच्या मूळ रूपाशी पूर्णपणे आनंद जोडला गेले आहे. तुम्ही तुमच्या हृदयात दडलेल्या हा प्रेमाचा अनुभव तुम्हाला लवकरच आता पाहायला मिळेल. ही प्रेमाची ऊर्जा खरोखरच जाणवत असेल, त्याचा वास येऊ द्या. आता पूर्णपणे आयुष्य आनंदी आणि सुखाने भरून जाईल. त्यामुळे देवांना धन्यवाद बोला. लक्षात ठेवा, बाम बाळू मामा तुम्हाला कधीही दुखी करणार नाहीत. फक्त मामांवरती तुम्हाला अटूट विश्वास ठेवायचा आहे. बाळू मामा म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्ता, पटकन टोकाच्या प्रवासाच्या टप्प्यावर पोहोचशील. माझं प्रेम तुझ्यावर आहे. प्रत्यक्ष मी तुझं आयुष्य बदलेल. मी मोकळ्या आकाशात पूर्णपणे तुला चांगलंपणे झेप घ्यायला शिकवेल. तुझ्या शत्रूंना पूर्णपणे मी नष्ट करील. ज्यांनी तुला दुखवले त्यांना देखील मी त्रास देईन. ज्यांनी तुला अपमानित करण्याचा प्रयत्न केला त्यांना देखील मी दुःख देईन. त्यामुळे चिंता पूर्णपणे आता दूर कर. देव म्हणतात, तुम्हाला अशा विनाशाच्या खाईत पूर्णपणे एकाने ढकलले आहे जिथे तुमच्या आयुष्यात फक्त अंधार आणि दुःख आहे. अनेकदा ते तुमच्या पूर्णपणे युक्तीत यशस्वी झाले असतील. तुम्हाला पूर्णपणे चिंता करण्याची गरज नाही. एखाद्याला आनंद मिळतो, पण पण आता पूर्णपणे तो स्वतःच त्याचं फंदात पूर्णपणे पडलाय. तुम्ही पूर्णपणे देवांवर प्रेम करत असाल तर पूर्णपणे होकारार्थी हो लिहा आणि हा संदेश लाईक करा. प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला कोणी त्रास दिला तर देव कधीही त्यांना माफ करणार नाही. देव म्हणतो, मी प्रत्यक्ष माझ्या भक्तांचा आहे, कारण माझे भक्त माझ्यावरती निस्वार्थपणे प्रेम करतात. ह्या एका कारणाने मी माझ्या भक्तांना पूर्णपणे प्रेम करतो. देव म्हणत आहेत, आता पूर्णपणे तुझे प्रयत्नांना यश मिळणार आहे. तुला आता कोणी कधी नष्ट करू शकणार नाही. माझ्या प्रेमळ भक्ता, मला माहीत आहे की त्या पूर्णपणे ज्यांनी तुला रडवलं आहे आता तेही रडणार आहे. तुझ्या कुटुंबात आता आनंद येईल. तुला खूप त्रास झाला असेल, मात्र आता तुझा प्रत्येक त्रास मी दूर करेल.
मी आता पूर्णपणे तुझ्या जीवन आनंदी करेल, पण तुला आता चिंता करण्याची गरज नाही. देव म्हणतात, मी आता धीर देण्याकरिता तुला पूर्णपणे शक्ती देईल. तुला आणि तुझ्या कुटुंबाला पूर्णपणे चांगल्या घटनांनी आणि आशीर्वादांनी तुमचं आयुष्य मी पूर्णत्व बदलून टाकेल. त्यामुळे माझ्यावरती निस्वार्थपणे विश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा. प्रेमळ भक्तांनो, विश्वास ठेवा, देव तुम्हाला कधीही एकटे सोडणार नाहीत. फक्त तुम्हाला देवांवरती पूर्णत्व विश्वास ठेवायचा आहे, कारण देव प्रत्यक्ष तुमचेच आहेत. तुम्हाला देव कधीही एकटे सोडणार नाहीत. त्यामुळे देवांवरती अतूट विश्वास तुमचा असू द्या. लक्षात हे ठेवा की देव तुम्हाला कधी रडवणार नाहीत, कधी दुखी करणार नाही. त्यामुळे तुम्हीही देवांना विसरले नसले पाहिजे. तुम्हाला देवांवरती विश्वास हा असलाच पाहिजे. जर तुमचा देवांच्या दैवी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला जी गोष्ट ठाऊक नव्हती आता ती गोष्ट देखील देव पूर्णत्व तुमच्या आयुष्यात आणतील. प्रत्येक चांगली घटना देव तुमच्या आयुष्यात आणून देतील. तुम्हाला चक देव आनंदी करतील. त्यामुळे त्यासाठी पूर्णत्व तयार राहा. देव म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्ता, चिंता, दुःख, दारिद्र्य आता नष्ट होऊन जाईल. माझ्यावरती विश्वास असू दे. तुम्हाला पूर्णपणे देवांवरती विश्वास आता ठेवायचा आहे आणि पुढे जायचं आहे, कारण देव प्रत्यक्ष तुमच्या सोबत आहेत. त्यामुळे देवांना पूर्णपणे दुर्लक्ष करू नका. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, आयुष्य मला माहीत आहे सोपे नाही, मात्र अशक्य असे काही नाही. तू जितकं विचार जास्त करशील तितके तुझे आयुष्य अशक्य होऊन जाईल. त्यामुळे शक्य आयुष्य करायचे असेल तर तुला माझ्यावरती विश्वास ठेवावाच लागणार. त्यामुळे माझ्यावरती विश्वास ठेव आणि पूर्णत्व पुढे चालत राहा. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ मुळा, तुला चिंता करण्याची गरज नाही. आज तुझे पूर्णत्व जीवन बदलून जाईल. त्याकरिता हा संदेश आज पूर्ण ऐकूनच पुढे जा. ज्यासाठी तू इतका प्रयत्न केला, ज्यासाठी इतकं पूर्णपणे तुझा वेळ दिलास, आता तीच गोष्ट तुझी नक्की पूर्ण होईल. सर्व घटना तुझ्या मनासारख्या होतील. फक्त माझ्यावरती तुझा अटूट विश्वास ठेव. ज्या गोष्टीसाठी तू तडपला आहेस, ज्या गोष्टी तुला हव्या होत्या त्या गोष्टी आता नक्की तुझ्याजवळ येतील आणि तुला त्या मिळून जातील. त्यामुळे आता चिंता पूर्णपणे नष्ट असू दे. प्रेमळ भक्तांनो, विश्वास ठेवा, देव प्रत्यक्ष तुमचे आहेत आणि ते तुम्हाला कधीही दुखी करणार नाहीत.
त्यामुळे देवांवरती अतूट विश्वास तुमचा असू द्या, कारण देव प्रत्यक्ष तुमच्या सोबत आहेत. जर आजचा हा दैवी संदेश तुम्ही पूर्ण ऐकला असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये म्हणा, होय आम्ही देवांसाठी आमचा पूर्णत्व वेळ देऊन हा दैवी संदेश ऐकला आहे असं टाईप करा. आणि अजून जरी तुम्ही आपलं भक्तिमय यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन मामांचे संदेश आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत जल्दी पोहोचत असतील, म्हणून आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. प्रेमळ भक्तांनो, आता प्रत्यक्ष आयुष्य बदलणार आहे, त्यासाठी सज्ज राहा, कारण देवांनी तुमची प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्णपणे ऐकली आहे आणि ते आता देव प्रत्यक्षात पूर्ण करतील. त्यामुळे देवांवरती विश्वास ठेवा, देव प्रत्येक इच्छा पूर्ण करतील आणि प्रत्यक्ष तुम्हाला उंच यशाच्या शिखरावर देव नक्कीच नेतील. फक्त मामांवर विश्वास ठेवा आणि म्हणा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.